Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. रक्षाबंधन हा प्रेमाचा संदेश देणारा सण संपूर्ण देशामध्ये आनंदानं साजरा होतोय. बहीण भावाच्या निस्वार्थी प्रेमाचा हा सण जगाला आदर्शवत आहे. मात्र सध्या या नात्याचं होत असलेलं राजकारण आणि सरकारी खर्चानं होत असलेला राजकीय प्रचार हा अत्यंत दुर्दैवी आहे, अशी टीका राष्ट्रीय वर्किंग कमिटी सदस्य तथा काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी राज्य सरकारवर केली आहे. रक्षाबंधनानिमित्त नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांच्या निवासस्थानी आमदार बाळासाहेब थोरात यांनी रक्षाबंधन साजरा केलाय. यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधींशी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार थोरात म्हणाले की भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचं राजकारण होणं दुर्दैवी आहे. हा निस्वार्थी प्रेमाचा संदेश देणारा, जगाला आदर्शवत ठरणारा असा सण आहे. सध्या राज्य सरकारकडनं शासकीय खर्चामध्ये राजकीय प्रचार केला जातोय. विविध कार्यक्रमांना शासकीय कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांना उपस्थित राहण्यासाठी सक्ती केली जाते. यामधनं महिलांचे आणि स्थानिक नागरिकांचे हाल होत आहेत. मागील पाच वर्षात महाराष्ट्रामध्ये झालेलं राजकारण हे कसे नसावे याचं उदाहरण आहे. पातळी सोडून राजकारण होत आहे. विरोध विचारांचा असावा पण व्यक्तिगत नसावा. जिव्हाळीची माणसं विरोध करत असतात, हे दुर्दैवी आहे, असं घडू नये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य सरकारनं राजकारणासाठी पुढे लांबवल्यात. आता विधानसभेच्या निवडणुका देखील पुढे ढकललेल्या आहेत. खरं तर निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, मात्र सध्या सत्ताधाऱ्यांच्या मर्जीनं होत असलेले निर्णय हे देशाच्या आणि लोकशाहीच्या हिताचे नाहीयेत, अशी खंत देखील त्यांनी व्यक्त केली आहे. काही लोक काँग्रेस पक्ष सोडून गेले म्हणून पक्ष संपत नाही, पक्ष वाढत आहे, नव्यानं संधी मिळत आहे. नांदेडमध्ये मोठमोठे नेते सोडून गेले, मात्र जनता काँग्रेसबरोबर आहे याचं उत्तम उदाहरण आहे. काँग्रेस हा देशहिताचा विचार आणि देशहिताचे तत्त्वज्ञान असल्यानं जनतेचा कायम मोठा पाठिंबा आहे. सध्या राज्य सरकारकडनं सरकारी खर्चानं होत असलेले प्रचार हा महाराष्ट्रामधील जनतेला कधीही आवडणार नाही, असे विधिमंडळामधील ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
खरे म्हणजे रक्षाबंधन हा एक प्रेमाचा, बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे. खरं एक सुंदर कल्पना आहे ही रक्षाबंधनाची आणि संपूर्ण देशामध्ये अत्यंत आनंदानं साजरा होणारा. आम्ही पाहतो आणि याच्यामध्ये निस्वार्थ प्रेम आहे. या बहीण भावाच्या प्रेमामध्ये स्वार्थापोटी बहीण भावाची रक्षाबंधन नसतं, पण तो स्वार्थ त्याच्यामध्ये नसतो, हेतू नसतो. काहीतरी साध्य करण्याकरता म्हणून बहिणीबद्दल जिव्हाळा प्रेम असं नाहीये किंवा बहिणीचं भावाबद्दल, हे निस्वार्थ प्रेमाचं एक प्रतीक आहे, खऱ्या खऱ्या प्रेमाचं प्रतीक ते आहे आणि ते भारतामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं होतं आहे. तर जगानं अनुकरण करावं असा हा सोहळा आहे. राजकारण, या पाच वर्षामधील राजकारण हा एक संपूर्ण वेगळा विषय आहे. राजकारण कसं नसावं, म्हणजे एखादं एखादं कोणी जर त्याचं डॉक्युमेंटेशन केलं किंवा पुस्तक केलं तर पुढच्या काळात फार उपयोगी येईल की राजकारण कसं नसावं, कसं एकमेकाशी वागू नये, खालच्या पातळीचं कसं बोलू नये, हे सांगणारं असं राजकारण दुर्दैवानं या पाच वर्षामध्ये आम्ही पाहतो आहोत. पातळी सोडून आहे, संबंध, प्रेम, जिव्हाळा, दोन विरोधक असू शकतात राजकारणातले, व्यक्तिगत जीवनातले ते नसले पाहिजे असं असं खरं राजकारण असतं. परंतु दुर्दैवानं आता जिव्हाळ्याचे माणसंच विरोधक होणं सुरुवात झाली की जे खरं खरं विरोधक, एका शत्रू वाटावं असे विरोधक, हे हे तर खरं म्हणजे अत्यंत चुकीचं या राज्यामध्ये घडतंय आणि पुढच्या काळात हे घडू नये हीच अपेक्षा या निमित्तानं मी करेन. गोष्टी आम्हाला माहिती आहेत, परंतु आता सिद्ध झालं लोकसभेच्या निवडणुकीत कुणी सोडून गेलं म्हणून काँग्रेस पक्ष काय संपतो असं नाही, तो वाढतो असंच सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामध्ये आपण नांदेडचं उदाहरण पाहिलं तर बडे बडे नेते गेले आणि सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी, काँग्रेसच्या पाठीशी उभी राहिली. कोण गेलं याचा विचार आम्ही करत नाही. एक विचार म्हणून काँग्रेस पक्ष आहे, लोकांचा विचार तो आहे, एक तत्वज्ञान त्यामागे आहे आणि ते देश हिताचं तत्वज्ञान आहे. म्हणून आम्ही कुणी गेलं तर ती काही काळजी आम्हाला करण्याचं काही कारण नाही, आम्ही जोमानं उभं राहतो. सरकार तर त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तर पुढे ढकलत ढकलत इथपर्यंत आणल्या. आता विधानसभेची निवडणूक पुढे ढकलली जाते आहे. निवडणूक आयोग हा अत्यंत स्वायत्त असतो, स्वायत्त संस्था आहे ती, ती सुद्धा प्रभावाखाली जाणं हे देशाच्या हिताचं नाही. आम्हाला सगळ्यांना आठवतो तो शेषनचा काळ, त्या सत्ताधारी सुद्धा घाबरत होते असा शेषन यांचा नियुक्त निवडणूक आयुक्त म्हणून कालखंड होता. आता आता उलटी परिस्थिती आहे.
ही दुर्दैवानं खरी आहेच स्थिती. पण यामधून निवडणुका ढकलून ढकलून काही प्रचार, म्हणजे सरकारी खर्चानं राजकीय प्रचार हा कार्यक्रम आता सध्या चाललेला आहे. खर्च सरकारी, शासन आपल्या दारी, सगळ्या सगळ्यांना आणायचं. विशेषतः अंगणवाडीच्या आमच्या सेविका भगिनी आहेत, आमच्या आशा भगिनी आहेत, भगिनींच्या मेळाव्याला आणि सगळ्यांना आता का गावचं काम सोडून हे मेळाव्यांना हजर राहणं याकरताच त्यांची जबाबदारी झाली आणि त्यांचे खूप हाल होत आहेत, नागरिकांचे हाल होतात, बळजबरीना उपस्थित ठेवलं जातं. हे तर पाहतो आहे खरं म्हणजे ही म्हणजे खरं सरकारी खर्चानं वस्तुस्थितीमध्ये पाहतोय की सरकारी खर्चानं चाललेलं हे राजकारण आहे. महाराष्ट्राची जनता अत्यंत सुज्ञ आहे, हे बिलकुल त्यांना आवडणार नाही.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.